त्यामुळे या ठिकाणी तरुणांना पाणी घेऊन स्वतः बादलीने पाणी टाकून आग विजवण्याची वेळ आहे आलेली आहे हे दहागुडी गोळी सेंटर व शरीफ चिखळकर यांचे मुंबईधार सेंटर त्या भागात या दुकानांच्या मध्ये ती आग लागलेली आहे कांताबाई साठी या गायाच्या मालक असल्याचं समजतय आता काय आम्हाला ते काय कुठे कशामुळे आग लागली असत काय का आलं का तुम्हाला किती रुपयाचं नुकसान झालं असेल अंदाज मी मालक आहेत का मालक आहे किती रुपयाचं नुकसान झालं अंदाज तुमचं तीस पस्तीस हजार रुपयाचं नुकसान झालंय वेगळे सांगत तुमचं नाव काय ए सुरेश विठ्ठल राहीगुडे सुरेश विठ्ठल राहीगुडे या दुकानाचे मालक आहेत या ठिकाणी शेजारी मदत करत आहेत बघतोय आपण सागर बोटकर या ठिकाणी आलेले आहेत त्यांनी त्यांच्या एक ठिकाणची पाणी या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे आणि त्या पाण्याचा वापर करून या ठिकाणी आग विझवण्यात येत आहे वीस ते पस्तीस हजाराचं या ठिकाणी दहीगुडे यांचं नुकसान झालेलं आहे कांताबाई साठे या गाळ्याच्या मालक आहेत आणि या ठिकाणी दहीगुडे गोळी सेंटर नावाने दुकान आहे त्या दुकानाचं पस्तीस हजार रुपयाचं या आगीत नुकसान झालेलं आहे विजवून ता आग विझवण्यात आगीवर या ठिकाणी नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे तरीही पूर्णतः पाणी टाकून ही आग विझवण्याचे प्रयत्न या ठिकाणी तरुणाचे आहेत जेणेकरून पुढे नुकसान शेजारच्या दुकानांना होणार नाही या ठिकाणी इतर कोणत्याही भागात या ठिकाणी आगीने नुकसान केलेलं नाही पाहतोय की आगीची घटना आपल्या भागात आगीच्या घटना ह्या वारंवार घडत आहेत